रेडी झालेला आहे सगळा कार्यक्रम आता. तर बघा, आपण कांदा, लिंबू आणि थोडंसं दही आणि यामध्ये थोडा लोणचं घेऊया. त्यानंतर बघा टेस्ट कसला येतो. गरम गरम पोळत आहे.
नंबर एक, लय भारी लागली.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज काय बघताय तर किचनमध्ये आहो आहेत, नेमकं काय करताय ते चला बघूया, काय रिझन आहे किचनमध्ये जाण्याचं.
हे बघा, आपण आता जे घेतलं होतं भाजीपाला सगळं आपण तळून घेऊया तेलामध्ये. ठीक आहे. गॅसची फ्लेम थोडी दमानं करायची आहे, जेणेकरून करपून जाणार नाही. आणि असं हलवायचं आहे. तेरे बिना लगता नहीं मेरा जिया, अब तेरे बिना चले. हे मटेरियल सगळं ह्याच्यात मिक्स करूया तेलामध्ये.
तर आहोने ठेवलेले आहे गॅसवर कढई, तेल तापल्यानंतर टाकलेले आहे अद्रक लसूणची पेस्ट. नंतर कांदा कापला तर त्याच्या उभ्या स्लाइड्स कट केलेले आहेत ते टाकलेले आहेत. नंतर जात आहे टोमॅटो, टोमॅटो झालं की मिरच्या. तर बघूया आपण नेमकं कायची रेसिपी सांगत आहेत आपल्याला.
टमाटे, कोथिंबीर वगैरे अशा प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. कोथिंबीर काय नाही आपल्याकडं, मिरची आहेत, परंतु तुम्ही कोथिंबीरचा नक्कीच वापर करा जर तुम्हाला करायची असेल तर. ठीक आहे. आता या पावसानं धोका दिला आम्हाला, ऐन टायमाला पाऊस आला.
पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये वास व्हायला, बिल्डिंगच्या बाहेर गेला असेल वास.
आता गॅसची फ्लेम थोडी हाय करायची आहे. ठीक आहे, जेणेकरून आपला कांदा आणि टमाटर आणि मिरची सर्व मिक्स असं करून घ्यायचं आहे. एक जीव झालं पाहिजे सगळं.
ते मसाले तर आणखी ॲडच करायचे राहिले, तेवढा भारी वास यायला.
आता आपण हे राहिलेलं काय आलू टाकून घेऊया. ठीक आहे.
तर इथे भिजत ठेवलेले आहेत हिरवे वाटाणे, 2 तास अगोदर ठेवले होते आणि थोडेसे हरभरे आणि शेंगदाणे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर ते पण आता आहो टाकत आहेत, आपल्या जे साहित्य टाकलेलं आहे कढईमध्ये त्यामध्ये टाकत आहेत, पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आता हळद टाकत आहेत, त्यामध्ये त्यांनी खडा मसाल्याचे जे आपले असते ते बारीक कुटून घेतलेले आहेत उकळामध्ये. त्यामध्ये लवंग, मिरे, दालचिनी, इलायची असं साहित्य होतं ते कुटून घेतलेलं आहे.
हे जे आपण मसाले घेतले होते ते अशा प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत.
तर हे थोडासा कांदा लसूण मसाला आहे ते पण टाकत आहे, थोडंसं टेस्टिंग पावडर पण टाकलेला आहे, शहाजिरा टाकलेला आहे.
बापरे, वास बघ कसा यायला आता.
लय भारी वास यायलाय ना.
एक पल की भी जुदाई. तिखट करायचं कसं करायचं?
जास्त तिखट न.
बस झाला मसाला.
एवढा भारी वास येत आहे ना, खूपच भारी.
तुम्ही चवीनुसार मसाले घेऊ शकता. आपली आता राहिली मिरची पावडर,
उगं थोडीशी टाकायची आहे.
आपल्या चवीनुसार तुम्ही किती पण घेऊ शकता, ठीक आहे. आता ही गावरान मिरची आहे आपल्या गावाकडची, त्यामुळे मी काय आता थोडीच टाकणार आहे यामध्ये.
<laughs> बोलतो ना डायरेक्ट.
बस झाली का एवढी?
हा टाकायची थोडी, बस.
तर चटका लागला पाहिजे खाणाऱ्याला. बघा अशा प्रकारचा, वाव, खास वास सुटला बघा.
लय भारी वास यायला खरंच,
तुम्हाला दिसत असेल बघा, वास येत नसेल पण दिसत असेल.
लय मजा आहे खाण्यामध्ये याची.
तर इथे थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे त्यांनी.
आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा बघा. चवीनुसार तुम्हाला मीठ टाकून घ्यायचं आहे, ओके. तुम्ही कमी मीठ टाकलं तरी चालेल, नंतर जर खरड झालं तर मग त्याला काय करता पण येत नाही, नंतर त्याला सोल्युशनच नाही. त्यामुळे कमीच मीठ टाकून घ्यायचं आहे. जरी कमी पडलं तरी नंतर तुम्ही काय करू शकता, वरून मीठ टाकू शकता. ह्याला ठेवूया बाजूला आता आणि ह्याला करून घेऊया एक जीव. एक जीव म्हणजे कसं सर्व मिक्स करून असं घ्यायचं आहे. बघा दिसत असेल कसं दिसत आहे बघा, दिसायला का नाही तुम्हाला काय माहीत.
तर इथे थोडे ते खसखस पण टाकून घेत आहेत, पाहू शकता एवढ्यामध्ये.
बघा अडकून बसले. हे थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे, ठीक आहे, थोडंसं टाका. हे थोडा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, विसरला होता आपला.
हे बघू शकता कसं दिसत आहे,
किती भारी वास येत आहे,
वास तर असला जबर येत आहे. बघा कसं दिसत आहे तर आता हे. आणि ह्या साईडला आपण पाणी गरम करून
एकदम मस्त असं फ्राय झालं हे सगळं.
हे इकडे हे बघा, इकडे आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी मिक्स करून घेऊया. ओके, थोडं झडमड करायचं आहे.
कोमट पाणी.
यस, तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं आहे. ओके, नंतर याच्यात जे राईस आहे ते टाकून घ्यायचं आहे.
काय भारी दिसायले हट, एकदम नंबर एक.
तर तुम्ही आता ऐकलंच की आहो म्हणलेले आहेत राईस टाकून घ्यायचा आहे. तर हा ही आहे दम राईसची रेसिपी.
हे मोजून टाकावं लागतं जेणेकरून पाणी कमी जास्त होणार नाही. तर ॲक्युरेट पाणी झालेलं आहे आमचं.
2 ग्लास तांदूळ आहे तर त्याच्या दुप्पट पाणी घेतलेलं आहे. पोळालं.
बापरे, गरम झालं.
No, no, no.
बघा अशा प्रकारे आपली रेडी झालेला आहे सगळा कार्यक्रम. आता फक्त शिजायचंच बाकी आहे. शिजलं की झाली आपली दम राईस. ओके मध्ये.
तर हे तांदूळ घेतलेले आहेत.
तर कस्तुरी मेथी राईस शिजत आल्यानंतर टाकणार आहेत आणि कलर पण टाकणार आहेत. ते ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा बिना कलरचं पण करू शकता. आणि तुम्हाला आवडत असेल तर पुदिना पण थोडासा टाकू शकता.
आता तुम्हाला वाटेल ह्याने तांदूळ कोणते घेतले नाहीत, ठीक आहे. ते तांदूळ कोणते वापरायचे? आता मस्तपैकी यामध्ये तांदूळ टाकून घेऊया आणि वाट बघूया. तोपर्यंत टाटा बाय बाय. फक्त 2 मिनटं थांबा. हे ठीक आहे, हे राईस आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही लचकरी राईस असतं, लचकरी, ठीक आहे, ते वापरायचं आहे लचकरी राईस बघा, किंवा कोलम राईस तरी वापरला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, परंतु सरासरी लचकरीच वापरायचा. अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे सर्व. ओके,
राईस शिजल्यानंतर 30 सेकंद गॅसची फ्लेम हाय करून बंद केलेले आहे, कारण त्याला दम द्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दम कशा प्रकारे दिलेला आहे. त्यामध्ये वजनदार पोळीपाट आहे त्या असा झाकलेला आहे, कारण वाफ जाऊ नये इकून तिकून. तर नंतर आपल्याला 5 मिनिटांना राईस उघडून बघायची आहे. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये कशी झालेली आहे, एकदम नंबर. तर मी पण ही पहिल्यांदाच रेसिपी त्यांच्याकडून बघत आहे दम राईसची, आणि ऑब्विसली मी पण आता शिकलेलीच आहे हे बघून.
हे बघा कशा प्रकारे आपली दम राईस झालेली आहे बघा. याला आपण व्हेज बिर्याणीसुद्धा म्हणू शकता.
एकदम सुट्टी सुट्टी लयच मोकळी झाली, एकदम भारी. ओ my God,
वास असला जबर येत आहे.
मध्ये तोंडाला पाणी वाटायला, कवा खाते खाऊन.
वा, हे बघा सोबत कांदा आणि लिंबू आहे, थोडा लोणचं आहे.
थोडासा लोणचं आणि सगळ्यात महत्वाचं दही आहे.
हे दही बघा, इकडं अशा प्रकारचे दही भेटतं. वा, तरी तुम्हाला तेवढा कलर दिसत नसेल अंधार असल्यामुळे.
कलर खूप छान आलेला आहे, व्हिडिओमध्ये दिसत नाही.
तर दम राईस बनवण्याचं कारण असं, थोडीशी माझी तब्येत खराब होती आणि त्यांचा आज मूड होता की दम राईस आज बनवावी म्हणून. तर त्यांनी ही रेसिपी तुमच्यासोबत बी शेअर केलेली आहे, माझ्यासोबत बी, आणि मी ही रेसिपी शिकून घेतलेली आहे. खरंच खूप छान लागते आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा घरी एक वेळेस आणि नंतर रिव्ह्यू तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये येऊन तुम्हाला कशी वाटली दम राईसची रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आता पाहूया आमच्या रिॲक्शन्स कशी झालेली आहे दम राईस.
तर बघा आपण कांदा, लिंबू आणि थोडंसं दही आणि यामध्ये थोडा लोणचं घेऊया. त्यानंतर बघा टेस्ट कसला येतो. हे घेतलं नाही तरी चालतंय, एवढा भारी जबरदस्त आपली दम राईस झालेली आहे. ठीक आहे, ह्याला व्हेज बिर्याणीसुद्धा आपण म्हणू शकता.
आजचा मेनू खूप भारी झालेला आहे.
हे थोडा लोणचं घेतलेलं आहे आपण. आता एक टेस्ट घेऊन बघतो कसं झालं, तुम्हाला सांगतो. ओके, गरम गरम पोळं.
कसं वाटत आहे?
कांदा एक नंबर. हे एक दह्यासोबत एक घास बघूया कसा लागतो.
दही तर काय बघायचं कामच नाही, दह्याने तर लय टेस्ट वाढते. तर मी आता इथे थोडंसं लिंबू पिळून घेते पहिल्यांदा. मी आता टेस्ट करते. नंबर एक, लय भारी लागली.
खरं सांगू म्हणून
नाही, खरंच लय मस्त झाली खिचडी, दम राईस लय मस्त झाली. हॉटेल टाकावं लागते आम्हाला.
आमच्या रिॲक्शन तुम्हाला कशा वाटले आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.